मयत डॉक्टर गौरी गर्जेंची आई वडील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियाही गर्जे दाम्पत्यासोबत उपस्थित आहेत. पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी असलेल्या डॉक्टर गौरी गर्जेंनी मुंबईतील निवासस्थानी गळफास घेत आत्महत्या केली होती.
स्तरीय महिला IPS अधिकाऱ्याला मी नेमतो, जेणेकरून ही देखरेख व्यवस्थित होईल. अधिक त्यांचा जो जबाब दिलेला आहे तो आम्ही नोंदवून पोलीस घेत आहेत आणि फोरेन्सिकचे रिपोर्ट आल्यावरती पुढे अजून या गोष्टीला वेग मिळेल आणि कुठलाही कोणाचाही त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांवर दबाव नाही आहे आणि कुठलाही दबाव किंवा कुठलाही हस्तक्षेप मी सहन करणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. 1 डिसेंबरला मी कुटुंबियांची भेट घेतली होती. त्याच्यानंतर हे परत मुंबईत आल्यावरती अंजली दमानिया काल पोलीस स्टेशनला उपस्थित होत्या, त्याही या संदर्भात बोलतील. परंतु उच्चस्तरीय चौकशीच्या मध्ये विशेषतः पुराव्यांच्या मध्ये ज्या काही विसंगती दिसत आहेत त्याबद्दलचा अजून प्रकाश पडला तर ज्या तिच्या मृत्यूला कारणीभूत असणारा जो आरोपी आहे त्याच्याबद्दलचे अजून काही सत्य समोर येतील असं दिसतंय. अधिवेशनही समोर आलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचं या प्रकरणावरती लक्ष राहणार.